लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 65. थोड्याच वेळात तिला वेदनेची जाणीवही झाली. स्वराने त्याला बाईट केलं होतं आणि त्याच क्षणी अद्वैतने तिला कमरेपासून उचलून घेतलं. स्वराने झटकन आपले पाय त्याच्या कमरेभोवती घट्ट गुंडाळले. स्वराने त्याच्यापासून थोडंसं वेगळं होत त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत तिच्याकडेच पाहत होता. त्याने तिला बघत म्हणाला, खूपच शरारती झालीस तू. स्वराने त्याला खूप जोरात बाईट केलं होतं, त्यासाठी तो तिला सहज सोडणारा नव्हता. तिथेच स्वराने त्याचा चेहरा हातात घेतला आणि आपल्या ओठांवर तिचे ओठ टेकवले. तिच्याकडून हे अद्वैतने अपेक्षितच केलं नव्हतं, पण आत्ता दोघंही एकमेकांत हरवून गेले होते. त्यांचे ओठ एकमेकांत गुंतले होते. अद्वैत तिला तसंच उचलून बाहेर आला. स्वराला जेव्हा लक्षात आलं की ती आता पाण्यात नाहीये, तेव्हा तिने वेगळं होऊन त्याच्याकडे पाहिलं आणि खाली उतरायचा प्रयत्न केला. पण अद्वैतने तिला घट पकडत म्हणाला, विचारही करू नकोस. खूप वेळ झालीये, आता पुन्हा पाण्यात गेलीस तर थंडी लागेल. तिचा चेहरा उतरला. हा माणूस कायम तिच्यावर हुकूमच चालवत असतो. आज तर तिला स्विमिंग पूलमध्येही जाऊ देत नव्हता. अद्वैत तिला घेऊन खोलीत आला आणि तिला बेडवर बसवलं. कपाटातून टॉवेल काढून आणला. त्याने एक टॉवेलने तिला झाकलं आणि दुसऱ्याने तिचे केस पुसायला सुरुवात केली. स्वराने वर पाहिलं. तो खरोखर तिची लहान मुलासारखी काळजी घेत होता. स्वराने त्याच्या हातून टॉवेल घेतला आणि म्हणाली, तुम्हीही चेंज करा, नाहीतर थंडी लागेल. अद्वैत तिच्या चेहऱ्याजवळ झुकत म्हणाला, इतकी काळजी आहे माझी तर मग पाण्यात ओढलंस कशाला? स्वराने तोंड वाकडं केलं, पण काही बोलली नाही. अद्वैतने तिचं नाक हलकन सोडलं आणि सरळ होऊन आपला टॉवेल घेऊन बाथरूममध्ये गेला. स्वरानेही पटकन आपले कपडे काढले आणि स्वतःला टॉवेलमध्ये लपेटलं. तिने रूमचं टेम्परेचर सेट केलं आणि केस सुकवायला लागली. आता तिला खरंच थंडी वाजू लागली होती. पण अद्वैतसमोर जर तिने हे बोललं असतं तर नक्कीच रागावला असता. थोड्या वेळाने अद्वैत बाथरूममधून बाहेर आला. तो शर्टलेस होता, फक्त टॉवेल कमरेवर बांधलेला. पण त्याच्या नजरा जेव्हा स्वरावर गेल्या तेव्हा तो फक्त तिला पाहतच राहिला. ती टॉवेलमध्ये होती. त्याने हलकच नजर फिरवत म्हटलं, सरू कपडे कुठे आहेत? अजूनही कपडे का नाही घातलेस? घालतेच आहे ना, थंडी वाजते. केस ओले आहेत. स्वराने ड्रायरने केस सुकवत म्हणाली. अद्वैत तिच्याजवळ गेला, ड्रायर हातात घेतला आणि तिचे केस सुकवायला लागला. स्वराने आरशातून स्वतःला आणि त्याला पाहिलं. दोघांचं प्रतिबिंब इतकं सुंदर दिसत होतं की ती फक्त तेच बघत राहिली. अद्वैतने केस सुकवून ड्रायर बंद केला आणि ठेवून दिला. तिच्याकडे पाहून म्हणाला, झालं, जा आता चेंज कर. पण ती अजूनही हरवलेली होती. अद्वैतचं लक्ष आरशात गेलं आणि तो हसत हसत तिला मिठीत घेत म्हणाला, हरवलीस का? हे प्रतिबिंब किती छान दिसतंय ना? स्वराने हसत म्हटलं. अद्वैतने तिच्या खांद्यावर ओठ टेकवले आणि तिच्या गळ्यात चेहरा लपवत म्हणाला, मला तर तू कायमच गोड वाटतेस. मग ते तुझं प्रतिबिंब असो, तुझा विचार असो किंवा मग तूच.
त्याच्या या भावना ऐकून स्वराने डोळे बंद केले, पण तिने अद्वैतला थांबवलं नाही. पुढच्या क्षणीच अद्वैतने तिला आपल्या दिशेने वळवलं आणि पुन्हा एकदा तिचे ओठ आपल्या ओठांवर टेकवले. रात्र आता गडद होत चालली होती, पण दोघं एकमेकांत गुंतत चालले होते. ना स्वराला त्याला थांबवायचं होतं, ना अद्वैत थांबणार होता. गेले काही दिवस जे काही तणावपूर्ण वातावरण होतं, त्यानंतर हे शांततेचे क्षण दोघांच्या वाट्याला आले होते आणि ते दोघं ते गमावू शकत नव्हते. अद्वैतने तिला मिठीत घेत पुन्हा उचललं आणि बेडकडे गेला. त्याने तिला हळूच बेडवर झोपवलं आणि तिच्यावर वाकून तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतला. स्वराने डोळे बंद केले आणि तिच्या ओठांवर एक सुंदरशी शांत हास्य उमटलं. अद्वैतने आपले ओठ स्वराच्या मानेवर ठेवले आणि प्रेमाने किस करू लागला. त्याचा प्रत्येक स्पर्श स्वराला अस्वस्थ करत होता. दोघंही सगळं विसरून एकमेकांमध्ये प्रेमात गुंतले होते. अद्वैतचे ओठ सतत स्वराच्या अंगावर फिरत होते आणि स्वराचे हात कधी त्याच्या पाठीवर तर कधी त्याच्या केसांत होते. दोघंही सर्व काही विसरून एकमेकांमध्ये हरवून गेले होते. त्या खोलीत त्यांचं वाढलेलं श्वासांचा आणि धडधडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. कोणत्या तरी पहाटे अद्वैतने स्वराला मिठीत घेतलं आणि दोघं झोपी गेले. खूप दिवसांनी दोघांनाही शांत झोप मिळाली होती. पुढचा दिवस मिहीरचं घर. मिहीर उठला तेव्हा आज अहिरा आधीच उठलेली होती. तो स्वतःशीच म्हणाला, आज तर लवकर उठली आहे. काल तर फुगून बसली होती याच गोष्टीसाठी. त्याने एक अंगडाई घेतली आणि उठून आंघोळीला गेला. थोड्या वेळाने तो तयार होऊन खाली आला तेव्हा सासू सून गप्पांमध्ये गुंतलेल्या होत्या. अहिरा बरोबरच नाश्ता लावत होती. त्याने त्या दोघींना गुड मॉर्निंग म्हटलं. सगळे एकत्र नाश्ता करत बसले. नाश्त्यानंतर अहिरा आणि मिहीर ऑफिससाठी निघून गेले. ऑफिसमध्ये कुणालाही हे माहीत नव्हतं की दोघांचं लग्न झालेलं आहे. सगळ्यांसाठी हे अगदी नॉर्मल होतं. मिहीर जेव्हा ऑफिसला येत नव्हता तेव्हा अहिरा अनेक वेळा सुट्टी घ्यायची, कारण तिचं बरंचच काम मिहीरशी संबंधित होतं. त्यामुळे सगळ्यांना असंच वाटत होतं की मिहीर सुट्टीवर असल्यामुळे तीही येत नाही. पण खरी गोष्ट काही वेगळीच होती. दोघं ऑफिसमध्ये पोहोचले आणि आपल्या आपल्या कामात व्यस्त झाले. अहिराने आपल्या डेस्कवरून टॅब घेतला आणि मिहीरच्या केबिनकडे गेली. नेहमीप्रमाणे तिने त्याला त्याचा शेड्यूल सांगितला आणि त्याच्यासाठी कॉफी मागवली. ती बाहेर निघणारच होती तेवढ्यात केबिनचं दार उघडलं. मिहीर आणि अहिरा दोघांनी तिकडे पाहिलं. पुन्हा एकदा तिथे मलिष्का उभी होती. अहिराने तिला पाहिलं आणि रागाने आपली मुठ घट बंद केली. त्या बाईला अजिबात अक्कल नव्हती. मिहीरकडून अपमान होऊनही ती पुन्हा तोंड घेऊन आली होती. मलिष्काने अहिराला दुर्लक्ष केलं आणि मिहीरकडे येऊन खूप अदा आणि प्रेमाने म्हणाली, "ओ Mihir baby, I am so sorry. बघ, मला माहीत आहे की तू त्या दिवशी रागात होतास. मला तुला उकसवायचं नव्हतं. I am really sorry." ती त्याला अशा प्रकारे मनवत होती जसं तो तिचा काहीतरी रुसलेला बॉयफ्रेंड असावा.
मिहीर अजब नजरेने तिला पाहत होता, पण त्याचं लक्ष जेव्हा त्याच्या बायकोवर गेलं तेव्हा तो अजूनच गोंधळला. आहिरा रागाने उकळत होती. जर तिच्या हातात असतं तर ती मलिष्काला ठार मारून टाकली असती. मलिष्काने तिला पाहिलं आणि थोडं अजून जवळ जात म्हणाली, बघ, मला माहीत आहे तू सहज रागावत नाहीस, शांत असतोस. नक्की त्या दिवशी काहीतरी झालं असणार ज्यामुळे तू चिडलास ना? आहिराने तिला घुरत म्हणाली, काय झालं न झालं त्याच्याशी तुला काय करायचं? आणि तू कसली बाई आहेस? तुला जराही लाज वाटत नाही का? इतक्या वेळा अपमान होऊनही पुन्हा तोंड घेऊन येतेस. मलिष्काने तिला पाहून घुरत उत्तर दिलं, आता तुझ्यासारखी दोन पैशाची बाई मला शिकवणार का की काय करायचं आणि काय नाही? आहिराने रागाने दात आवळले. तिला या बाईला तिची लायकी दाखवून द्यायची होती. पण मिहीर शांत बसलेला होता. त्याचं हे वागणं आहिराला आणखीनच चिडवत होतं. तिला वाटत होतं की तो तिच्या बाजूने बोला आणि मलिष्काला बाहेर हाकलून द्यावं. पण हा माणूस काही बोलायलाच तयार नव्हता. घरी तर याची जीभ कात्रीसारखी चालते. आहिरा पाय आपटत केबिनमधून बाहेर निघून गेली. मलिष्का मनातल्या मनात आपल्या विजयावर हसत राहिली. मिहीरने मलिष्काकडे पाहिलं आणि म्हणाला, it's okay, go back to your work. मलिष्कासाठी हे तर एक संधीसारखंच होतं. ती थोडं झुकून मिहीरच्या जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवला. मिहीरच्या भुवया एकत्र झाल्या. मलिष्काने त्याच्याकडे पाहत अगदी अदा करून म्हणाली, मला माहिती आहे की तुलाही मी कुठेतरी आवडते, फक्त तू म्हणत नाहीस. असं म्हणत तिने आपला हात हलवून त्याच्या मानेला स्पर्श केला. मिहीरसाठी आता हे सगळं सहन करण्याच्या पलीकडचं होतं. त्याने चिडून तिचं मनगट पकडलं आणि झटकून रागाने म्हणाला, Get out from here. तू जी हरकत केली आहेस त्यानंतर मी तुला या कंपनीत ठेवू शकत नाही. मी तुला या नोकरीतून काढून टाकतो. Get out. Malishka चकित झाली. हे काय झालं होतं? मिहीरने तिला घुरून पाहिलं आणि म्हणाला, इज्जतीने बाहेर जा, नाहीतर सिक्युरिटी गार्डला बोलवून तुला बाहेर फेकायला सांगीन. त्याच्या धमकीमुळे ती घाबरली होती. तिचीही काहीतरी प्रतिमा होती. जरी ती बनावट असली तरी लोकांवर आपली छाप पाडण्याची ताकद होती तिच्यात. त्यामुळे ती काही न बोलता तिथून निघून गेली. केबिनच्या आत काय झालं याची कुणालाही कल्पना नव्हती. पण मिहीरचा मूड पूर्णपणे खराब झाला होता. त्याने लगेच इंटरकॉमवरून कॉल करून अहिराला आत बोलावलं. अहिरा आधीच रागात होती, पण ऑफिसमध्ये वाद घालणं तिला योग्य वाटलं नाही. ती आत येताच म्हणाली, येस सर, बोला. मिहीरने तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की ती खुश नाही. त्याने खोल श्वास घेतला आणि स्वतःला सावरत म्हणाला, एक कॉफी हवी आहे. Black coffee. अहिराने काहीही न बोलता तिथून शांतपणे निघून गेली. मिहीरने एक खोल श्वास घेतला आणि थोडक्याच धाडकन खुर्चीवर बसत आपलं डोकं धरून म्हणाला, पुन्हा रागावली. 2 दिवस झाले नाहीत लग्नाला आणि या 2 दिवसांत हिचे 12 नखरे पाहून घेतले.
त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला शांत केलं. त्याला माहिती होतं की ती अशीच आहे आणि हळूहळू त्यालाही तिची सवय लागेल. इकडे स्वरा उठली तर ती बेडवर एकटीच होती. ती उठून बसली आणि डोळे चोळत स्वतःला जागं केलं. मग खोलीभर नजर फिरवली. अद्वैत नव्हता. तिने स्वतःशीच म्हटलं, सकाळी सकाळी कुठे गेले? तेवढ्यात खोलीचं दार उघडलं आणि अद्वैत आत आला. तिने त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत हसत तिच्याजवळ आला, तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतलं आणि हातातली नाश्त्याची ट्रे बाजूला ठेवत म्हणाला, "गुड मॉर्निंग बेबी गर्ल." स्वराने हसत त्याला गुड मॉर्निंग म्हटलं. अद्वैतने तिचे केस हलकेच कुरवाळले आणि म्हणाला, "फ्रेश होऊन ये, नाश्ता करू." स्वराने काही क्षण त्याच्याकडे पाहिलं आणि पुढच्या क्षणी त्याला मिठी मारली. अद्वैतनेही तिच्या पाठीवर आपले हात घट घट ठेवले आणि म्हणाला, "काय झालं?" ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून फक्त मान हलवत राहिली. अद्वैत सगळं समजू शकत होता. तो स्वतःही त्याच भावनांतून जात होता ज्या ती अनुभवत होती. आणि यामागचं कारण होतं सार्थक आणि बानी, ज्यांनी त्यांच्यासाठी खास क्वालिटी टाईम अरेंज केला होता, जेणेकरून दोघं एकमेकांना समजू शकतील आणि हे खरंच यशस्वी झालं होतं. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.